इंसानात नाही केला कोणी आम्ही लाखो दिलो की जान, असा आहे तो वन मॅन, त्याचे करोडो झाले फॅन.
लगे माफियास.
मुद्दा बघा, एवढी बारिश चालू आहे, अं, म्हणजे ब- ब- दोन तीन दिवस झाले घराच्या बाहेर कोणी निघत नाही, इतका पाऊस चालू आहे आमच्या नागपूरला. आणि हे लेकरं बघा पनवेलवरून आलेले आहे आणि कालपासून एवढ्या पावसामध्ये मला फोन करत आहेत की दीदी आम्ही तुम्हाला भेटायचं आहे, दीदी तुमच्या संग फोटो काढायचा आहे.
Hey guys, welcome to new blog. तर गाईज आता पण आहे आम्ही नागपूरला. आज तिसरा दिवस आहे आणि आज चालले परत एकदा. काल गेलो डॉली व्हायला भेटायला, तो नाही भेटला, म्हणजे शॉपवरती नाही भेटला, तसंच आपल्या रेलमध्ये भेटलं, त्याच्या घरी गेलो भेटायला. मागचा ब्लॉग मी बघितला असेल, बघायचा नसेल बघितलं तर. तर गाईज आज पण डॉली बिली व्हायला भेटणार आहे आपण सगळ्यांना. अजून दुसरे एक रील स्टार, तिचं नाव काय रे? सायबा रील स्टार आहे, सर्पमित्र आहे गाईज ती. तिचं पण दोन मिलियन फॉलोअर्स आहे. अजय भाई तिला भेटण्यासाठी फुल जिद्दमध्ये आहे, रेडी.
ये टोपी बॉडी हो.
चला आता मॉडी होता, आवी भाई पण मॉडी झालेलं आहे. चलो अभी निकलते डायरेक्ट नॉन स्टॉप. कुठं रा टोपी बरोबर वाटतं का गाईज म्हणा? बादशाह हो का बादशाह है, मार्केट वही मचा. आता गाईज साहेबात आईला भेटायला आम्ही आलो इथं लोकेशनवरती, थांबलो इथं येऊन. आता कुठून निघाल काय माहिती ना, वेट करता आवी भाई कौशी.
वेट करतो आम्ही. फायनल दाखवा.
हाय गाईज,
राधिकाला फुल भेटायचे हाऊस आले, जाम मोठी फॅन आहे. आजाला एक आजाला जास्त ना भाई घेतले तिच्यासाठी घालतात मग खिशाला कुठे त्या आला एवढा भारी जास्त खिशाला होतो. काका बघा काय आपल्या रिक्षाला फुल सपोर्ट नागपूरमध्ये.
बघा फुल सपोर्ट रिक्षाला नागपूर.
रिक्षाला जातो.
नागपूरमध्ये रिक्षावाला आपल्या भेटले आहेत.
तिचाच फोन आला. हॅलो,
साहेबाचा इथं फोन आलेला आहे आता आम्हाला.
कुठला एरिया आहे? बुद्ध विहार आहे ना इथं समोर? हा हा,
फोन आला तिथंच.
लिंबू लिंबूच्या झाडाखाली थांबले, लिंबूच्या झाडाखाली थांबले.
इथं रिक्षामध्ये लिंबूचं झाड आहे नाही का इथं समोर वगैरे,
लिंबूच्या आपल्या
पेरूचा लिंबूचं झाड आहे.
तुझ्या रूपावरून मी वेडा झालो या तुझ्या प्रेमात पडून. सुंदर हे.
त्या बिल्डिंगचं नाव सांग ना, त्या तिथं लिहिले बघ, तेव्हा ते घराचं नाव लिहिले बघ.
बिल्डिंगचं नाव काय?
हा, एक सेकंड.
भीमाची वाडी.
अंजली भारती कुठे राहते?
चला चला चला
कोणती भीमाची का? तोच आहे का घर?
बरोबर. लिंबू गाईज,
बघा लिंबू किती पडलेले आहेत. हे तो लिंबू आहे
नागपूर मधले रस्ता बघा गाईज तुम्ही, रस्ता एकदम सुंदर असे रांगोळी घर तिथं बाबा.
घर. आणि हा घर आहे तो पुढचा घर आहे गाईस.
मग पुढचं आहे का
बघा ना बाहेर त्यांची केटीएम पण लागलेली आहे लय मस्तपैकी.
बाय बाय. इथं मी फुल जोश मध्ये आहे.
आणि आपले लिंबूचं झाड बघा, लिंबू की कसलं मोठं मोठं लिंबू आलेलं आहे इथं.
लिंबू बघा काहीच किती मोठं मोठं. चिमण्यांसाठी काना बघू शकता काही.
इथं बघ, बघा बघा लिंबू बघा.
काय ते बघा गाईज, अंजली मम्मीची मम्मी.
हे बघा गाईस, फुल
काय नाव काय गाईज?
घर.
हा बघा त्यांचं घर आणि त्यांची मम्मी इथे आहे बाहेर. तीनशे के फॉलोअर आणि दोन मिलियन पण.
त्यांच्या पोरीचं पण पोरीचं पण दोन मिलियन फॉलो त्यांच्या.
हा. मला तर ऍक्च्युली नाव पण नाही माहिती, मी विसरतो नुसतं.
बघा, छत्र्या बंद करा रे.
छत्र्या पण करा.
चला.
प्रत्येक जण घरा बोलवतो गाईज आपल्याला.
चला चला, सगळे स्टाईल लोक घरात.
हा हा गाईज, ह्यो घर आहे त्यांचं, एकदम सुंदर असा. खालती डॉग बी आहे, तो लपून ठेवलं त्याला.
चला या साहेबा ताईला भेटूया लवकरात लवकर.
चला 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 चला.
पण चाललेला आहे, बघू आता.
किती वाजता ये इथे बस.
बसावी.
समोसा घेऊन ये त्यांच्यासाठी मस्त गरम गरम. हा, चार प्लेट घेऊन ये म्हणजे ती हो. काय मिठा घेऊन येतो त्याच्यासोबत.
बघा साहेबा ताईचा व्हिडिओ कॉल आलेला आहे आपल्याला.
मैं तेरा नंबर दे देती. ये ये क्या नाम है बेटा तेरा? राधिका को तेरा नंबर दे देती. कभी फोन किया उधर गई तो मिल लेना उनसे. हाँ, ठीक है, तेरा नंबर दे देती हूँ.
हाँ हाँ, अंकित सकपाल, हो, अंकित सकपाल.
पनवेल में. हाँ, उसके साथ उसका एक वीडियो बना था, वीडियो. तो ठीक है बाबू, मैं तेरा नंबर दे देती. हाँ, फिर मुद्दा आहे. अं, बघा एवढी बारिश चालू आहे. अं, म्हणजे ब- ब- दोन तीन दिवस झाले घराच्या बाहेर कोणी निघत नाही. इतका पाऊस चालू आहे आमच्या नागपूरला. आणि हे लेकरं बघा पनवेलवरून आलेले आहे आणि कालपासून एवढ्या पावसामध्ये मला फोन करत आहेत की दीदी आम्ही तुम्हाला भेटायचं आहे, दीदी तुमच्या संग फोटो काढायचा आहे. एवढ्या पावसामध्ये खरंच कितीही मोठा अधिकारी आला असता तर त्यालाही भेटायला मी वेळ दिला नसता. पण हे छोटे छोटे लेकरं आली, खूप छान वाटलं मला एवढ्या पावसामध्ये. बघा बाहेर थोडासा बाहेरचा मोसम दाखवून द्या असा. बघा किती पाऊस चालू आहे. एवढ्या पावसामध्ये सुद्धा बिचारे लेकरं आले. म्हणून सगळे आपापले नाव सांगा गं. फिरवा आता आमच्याकडे. सगळे नाव सांगा गं आपापले.
राधिका, शीला, आलिया.
अविनाश.
सुजल सुजल.
अजय.
बघा हे एवढे लेकरं सर्वांचे आले. बस अं, भगवंताच्यांनी एवढी प्रार्थना करते की यांच्या हर इच्छा मनोकामना पुरा हो. यांना खूप खूप शुभेच्छा.
गाईज, नागपूरमध्ये आले एकदम भाईच्या दुकानावर. शर्ट गेला, एकदम भारी भारी पीस आहे, बघू शकता गाईज.
हे बघा,
दाखव दोन तीन, हे दाखव दोन तीन असं करून पीस.
फक्त अडीचशे रुपये, फक्त अडीचशे.
फक्त दोनशे रुपये, अडीचशे नाही, फक्त दोनशे गाई.
नाही गाईज, हे भाई प्राइस सांग शर्टाची.
पनवेलवाली ठारी तयार है.
भाई प्राइस सांग शर्टाची.
तीन सौ रुपये.
तीन सौ नहीं यार, दो सौ.
हमको कितना लगा था? हम लोग अभी तेरा इंस्टाग्राम पेज देख के आए.
इतने दूर से आए, देखो कितने बड़े फैन हैं हम लोग तुम्हारे.
सो गाईज, पन्नास के फॉलोअर्स मारले भाई. बघू शकता एकदम सुंदर असं दुकान, कसले भारी भारी आवे नाही.
तुम लोग बोलोगे तो ऐसे ही वीडियो निकाल रहा है.
तीनशे रुपये.
दाखव मागची पुढची दाखवतो शर्ट. हे शर्ट घेतलं गाईज आपण फक्त तीनशे रुपये गाईज. आता आपल्याला डिस्काउंट देईल, काही टेन्शन नाही.
मालक उधर है भाई.
आपण मालक आपलाच आहे,
तो ओनर देखो यार.
मालक देईल डिस्काउंट. आहे पेज पेजवर भारी बोललो. चला आता घ्यावे.
बाय बाय
गाईज, आता आपल्याला डॉली भाईचा फोन आला होता, एकदम खतरनाक अर्जंट मध्ये ये बोलतो भाई, मी चाललोय बोलतो, पटक्यान चाललो होतो भाई डॉली भाईकडे. डॉली भाईने स्वतः फोन केला भाई, thank thank you भाई, एकदम चांगला माणूस आहे डॉली भाई.
एकच नंबर.
काल मोबाईल नंबर घेतला काय आपला ना, आज तो भेटायला बोलवतो आपला स्वतः. आता जाऊया त्याच्या शॉपवरती.
एक नंबर भाई.
हा, आता चाललो आम्ही डॉली भाईकडे.
ॲटिट्यूड नाही.
चायवाला डॉली भाई, फुल एन्जॉय फुल. हा धर, चला काय रिक्षा बघू शकता आपल्याला डॉली भाईकडे घेऊन चालले. ही बघा रिक्षा कशी आहे, इलेक्ट्रिक.
गाना लगा सकते हैं ना भैया?
ड्राइवर आपला फटाक से लेके चलो भाई, वो जाने वाले फोन किया था उसने.
नहीं नहीं, अभी पाँच पाँच सात मिनट में आपको वहाँ पर पहुँचा दूंगा.
ठीक आहे भाई, चला काय डॉली भाईकडे. रिक्षा बघा काय इलेक्ट्रिक आहे नागपूरला. पब्लिक आपली मागं बसले.
कहाँ से बोले भैया?
हा मग काय डॉली भाजी टपरी आलो आपण. ही डॉली भाजी टपरी तिथं आहे तो फुल मॉडेल. चला जाऊ, चला फोटो मारला परत थांबव. काय डॉली भाई, हा चाय हो गया उनका. एक एक आम्हाला मनोज भाऊ पहिलं ते एक एक एक
एक एक होना के दोनों साथ में होना, एक एक करके आओ ना, आप इधर खड़े हो जाइए,
आईचा लुक बघ.
आप आ जाइए भाई साहब, आप सामने हो जाइए,
तो कुठं गेला आपला?
आराम से आराम से।
या ना, अरे या ना सलमान खान
हाय गाईज, डॉली बाईला भेटायला आले बाई.
Dream complete.
चला.
चाय पिए क्या आपने भाई साहब?
हे पकड पकड पटकन पकड, हे पकड, हे पकड.
ये फोटो काढ दे ग्रुप में.
हाँ सर,
बोलो पीछे हो जाओ उसके सर को दिख रहे क्या?
हाँ सब दिख रहे.
नाही केला कोणी आम्ही लाखो दिलो की जान, असा आहे तो वन मॅन, त्याचे करोडो झालेत फॅन.
गाईज, डॉली बायला भेटून आलेले आता आपण घरी परत एकदा. आता आपण उद्या जाऊ पनवेलमध्ये, येऊ उद्या. जाम मजा आली डॉली बायला भेटून. शॉक शॉक देता होता मलाच. डॉली बायला भेटलो. अजय भाई कुछ
हा भाई.
गाईज, आम्ही आज नागपूरला आलतो तर आम्हाला काका भेटलेले. तर काकांसोबत आम्ही तीन चार दिवस रिक्षामध्ये फिरलो. तर काकांना कसा आमचा स्वभाव आवडला म्हणून काका आज आम्हाला जेवायला बोलवले घरी.
काकाने आम्हाला जेवायला बोलवलं.
त्यांच्या घरी.
खरंच त्यांचं मनापासून
घरी आणलं जेवायला.
त्यांची वाईफ पण आहे, त्यांची वाईफ पण आहे,
आभारी करतो काय. काकी बिकी पण खूप चांगले आहेत.
काकी पण खूप चांगले आहेत.
आम्हाला जेवण बिवण
रोटी बनवले.
सो गाईज, आपण दोन तीन दिवस इथं थांबलो. जे काका आपल्याला भेटत ना रिक्षा, त्यावेळी आपल्याला घरी जेवायला आणली. इथली खूप चांगली चांगली माणसं आहेत, सगळे सेलिब्रिटी पण खूप चांगले आहेत, खूप डायरेक्ट घरी बोलवतात,
बघू शकता
काकांनी आम्हाला मोठ्या मोठ्या सेलिब्रेटला भेटवले.
बिंदास विश्वास ठेवतात आपल्यावर. खूप चांगली चांगली माणसं आहेत आणि काका पण खूप चांगले आहेत. घरी जेवायला आणला आणि सगळीकडे आम्हाला फिरवला, आम्हाला काय माहिती नसून.
त्याबद्दल धन्यवाद, आभारी.
धन्यवाद धन्यवाद. आता आपण उद्या घरी येणार आहोत, जाणार आहोत. काय माहिती तर लवकर कधी येऊ इथे तर येऊ एकदा काकांना भेटू. काका खूप चांगली माणसं आहेत. काका पण आपल्याकडे येणार आहे दिवाळीला.
दिवाळीला येणार आहे नक्कीच.
दिवाळीला येणार आहेत मुंबईला काका. मग काकाला पण आपण चांगली सर्व्हिस देऊ, चांगल्या ठिकाणी फिरवू.
सो हे गाईज, आता वाजले साडेचार आणि सगळी पब्लिक झोपले आपले, आपला आजार आपण झोपले आणि मी अजूनपर्यंत ब्लॉग एडिट करतोय आणि रील्स पण बनवतोय. आज मी रील्स पण बनवले, बघू शकता तुम्ही इंस्टाग्राम पेजवरती आपला ब्लॉग आणि रील्स अपलोड झालेले आहेत यूट्यूबवरती ब्लॉग. आणि खूप चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. भेटलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आपण जाऊया उद्या घरी. आता वाजले साडेचार, आता झोपून काय फायदा ना. आता जायचं आपल्याला काहीतरी दहा वाजता इथून निघायचे, मग फिरायचे पूर्ण. मला वाटतं समीर स्टाईलला पण भेटू आपण उद्या, बघू शकता जर टाईम भेटला तर. त्याला टाईम असेल तर भेटू, नाही तर मग आपण घरी जाऊ. चल तर गाईज, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. चालतं गाईज, बाय बाय.